नमस्कार, Ashwini fashion मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीचा सीझन चालू झालेला आहे आणि ब्लाऊज सुद्धा. तर ही पैठणी साडी आहे मोरपंखी कलरची. ह्याच्यामधला आपल्याला आता ब्लाऊज कट करायचा आणि त्याचं कटिंग करायचं आहे. तर पाहू शकता, हा आहे साडीचा पदर. खूप सुंदर याच्यावर पॅरोट आहे. आता याच्यातला आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा. प्रिंटेड असा ब्लाऊज पीस ह्याच्यामध्ये आलेला आहे. खूप सुंदर मोरपंखी कलरची ही साडी आहे, पाहू शकता अशा पद्धतीची. आणि ह्याच्यामध्ये प्रिंटेड असा हा ब्लाऊज पीस आलेला आहे. तर आता आपण ब्लाऊज पीस कट करून घेऊया आणि ह्याचं आपल्याला कटिंग करायचंय. तर सर्वांनी जास्तीत जास्त जॉईनिंग करून घ्यायची आहे आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायचे आहे. तर आपण ह्याच्यामधला पीस कटिंग करून घेऊया. आपण ह्याच्यातलं पीस कटिंग केलेलं आहे. आता ही साडी आपण बाजूला ठेवू. खूप सुंदर असा प्रिंटेड ब्लाऊज पीस ह्याच्यामध्ये निघालेला आहे. तर आता हा ब्लाऊज पीस आपण साईडला ठेवू आणि अस्तरवरती ब्लाऊजची मापे टाकूया. मस्त प्रिंटेड आहे. आता हा आपला आहे ब्लाऊज पीस. अस्तर अस्तरची आपण घडी करून घेऊ. कटोरी ब्लाऊज आहे आपला. आता ह्याच्यावर आपल्याला कटिंग करायचंय. आपण घडी करून घेतलेली आहे. ही आपली मापे आहेत. ही आहे आपली कटोरी, हा आहे आपला साईडचा भाग आणि ही आहे क्रॉस पट्टी. पेपरवरती आपण मापे काढून घेतलेले आहेत. रेग्युलर कस्टमर असल्यामुळे आपल्याकडे असं माप अवेलेबल असतं प्रत्येक कस्टमरचं आणि प्रत्येक कस्टमरचं आपण वेगळं माप काढत असतो. आपण तयार पेपर पॅटर्न वापरत नाही. आपण नेहमी प्रत्येक कस्टमरचं वेगळं माप काढत असतो कटोरीचं. हाय, व्हिडिओला लाईक करून घ्या सर्वांनी. आपल्याला आता ब्लाऊज कटिंग करायचा आहे. पीस अंथरून घेतलेला आपण व्यवस्थित. त्याच्यावरती आता आपल्याला पूर्ण ब्लाऊजची मापे टाकायची आहेत आणि कटिंग करायचे मार्किंग करून. तर आता आपण सर्वप्रथम अस्तरचं मार्किंग करूया. पाठीमागचा भाग आपण सर्वप्रथम मार्किंग करून घेऊ. या ठिकाणी आपण पाठीमागच्या भागाचं माप टाकूया. अठ्ठेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे, ज्याची उंची आहे पंधरा इंच. तर पंधरावर आपण चौदा इंच तयार उंची आहे, तर पंधरावर आपल्याला मार्किंग करायचे. पंधरावर आपण मार्किंग केलं. अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे. तीन इंच शोल्डर घेणार आहोत आपण. साडेपाच इंच मोंढा घ्यायचा आहे.
साडेपाच इंच आपण मोंढा घेतलेला आहे. रुंदी घ्यायची आपल्याला बारा इंच. दीड इंचावर पाठीमागचा टक्स द्यायचा आणि मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. पाठीमागचा मोंढा हा दीड इंचावर टाकायचा. आता आपण पाठीमागचा गळा टाकूया. पाठीमागचा गळा टाकण्यासाठी पाठीमागची जी पट्टी आहे ती अशी ठेवायची आणि मार्किंग करायचं आणि त्याच्यावरती अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन वरतून गळ्याची रुंदी टाकायची. व्यवस्थित दिसते का नाही ते कमेंट करायचंय आणि आवाज येतोय का नाही ते पण कमेंट करून सांगायचं आहे. आता आपण गळ्याचा ड्रॉप तयार करून घेऊया. गळ्याचा ड्रॉप तयार केला तर आपण गळ्याला गोल आकार देऊया. गळ्याला आकार दिलेला आहे. या ठिकाणी पण बारा इंचावर आपण मार्किंग करून हे दोन्ही पार्ट जोडून घेऊ. आता पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. जास्तीत जास्त लाईक करा. मेरी हाय. पाठीमागचा भाग आपण मार्किंग करून घेतलेला आहे. तर बाकी सर्व पार्ट्स आपण मार्किंग करून घेऊया अस्तरवरती.
लाल कलर आहे.
पाठीमागच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण हा साईडचा भाग याच्यावरती ठेवूया आणि मार्किंग करून घेऊया. बीट टाक मग, बीट
हम्म?
बीट बीट
एकच झालंय कोणतरी.
अशा पद्धतीने साईडचा भाग आपण या ठिकाणी मार्किंग करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला कटोरी टाकायची आणि लगेचच वाढवायची आहे. ही आपली छोटी कटोरी आहे, पेपर कटिंग मधली आपण कटिंग केलेली. ही अशाच अशी आखून घ्यायची आपल्या कापडावरती आणि नंतर वाढवायची. अशा पद्धतीने जशी आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आणि मग नंतर वाढवायची. आता आपल्याला ह्या ठिकाणी दीड इंच आणि ह्या ठिकाणी दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. मोठी आहे कटोरी, साडेसहा इंचाची तयार आहे, त्यामुळे दीड दीड इंचावर आपल्याला कटोरी वाढवायची. ह्या ठिकाणी पण आपण दीड इंच अंतर घेऊया. आता दोन्हीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन्हीचा मध्य काढायचा आहे. पाहू शकता सव्वा सहा इंच कटोरी आहे, तर आपल्याला सव्वा तीन इंचावर याचा मध्य घ्यायचा आहे आणि मध्यावरती दीड इंचावर खाली कटोरीचा टक्स पॉइंट द्यायचा अशा पद्धतीने. आता ह्या साईडला आपल्याला पाऊण इंच वाढवायचं गळ्याच्या साईडला, कारण हा मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे. पाऊण इंच गळा आपण या ठिकाणी वाढवलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपली ही कटोरी वाढवून झालेली आहे. आता ह्याला आपण हे सगळे पॉइंट जे आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे अशा पद्धतीने आणि हे तिन्ही पॉइंट एकमेकांना जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने हे तिन्ही पॉइंट एकमेकाला आपण जोडून घेऊया. व्यवस्थित दिसतंय का ते कमेंट करून सांगा. आवाज येत नसेल तर कमेंट करून सांगा. आता हे सर्व पॉइंट एकमेकांना आपण जोडून घेऊया.
पाहू शकता आपली कटोरी अगदी फास्ट वाढवून झालेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. ही क्रॉसपट्टी आपण या ठिकाणी ठेवूया आणि जशी आहे तशीच क्रॉसपट्टी आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायची. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला कुठलाही बदल करायची गरज नाही, वाढवायची फक्त आपल्याला कटोरीच असते. आणि हे आपण तयार केलेले पेपर पॅटर्न आहेत, प्रत्येक कस्टमरच्या साईजनुसार वेगळे वेगळे. हे आपले आयते पेपर पॅटर्न नाहीये. तर आता आपण या ठिकाणी क्रॉसपट्टीचं पण मार्किंग करूया. कुणाचे जर काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता कटोरी आहे तशीच आपण मार्किंग करून क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता ह्याचं सर्व पार्टचं आपल्याला कटिंग करून घ्यायचंय. काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता हे सर्व पार्ट आपण कट करून घेऊया. सर्व पार्ट असा एक एक करून आपल्याला कटिंग करून घ्यायचे. कटिंग करत असताना अस्तर व्यवस्थित पकडायचा. साईडचा भाग आणि क्रॉसपट्टी कटिंग झालेला आहे. तर बाकी जे दोन उरलेले पार्ट आहेत ते पण आपण कट करूया. गळा कटिंग आपण नंतर करूया.
अशा पद्धतीने साईडचा आपला जो पाठीमागचा पार्ट आहे तो पण कट झालेला आहे. आता राहिली आपली कटोरी, तर ती पण आपण कटिंग करून घेऊ. व्यवस्थित कटोरी कटिंग करून घ्यायची, जशी मार्किंग केलेली आहे तशीच. जर तुम्हाला पेपर कटिंग येत नसेल तर मला कमेंट करू शकता. पेपर कटिंगचे मी व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण गळ्याचं पण कटिंग करून घेऊया. आता हे आपले पूर्ण पार्ट कटिंग झालेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती ह्याचं कटिंग करायचं आहे. तोपर्यंत सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लगेचच ब्लाऊज पीसावरती कटिंग करायला घेणार आहोत. हा आपला ब्लाऊज पीस आहे, त्याची आपण डबल घडी करून घेऊ अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यावर आपण कट केलेले सर्व एक एक पार्ट ठेवून घेऊ अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण हे पार्ट ऍडजस्ट करून घेऊया. आता आपण याचं कटिंग करूया. खूप सुंदर असा हा प्रिंटेड ब्लाऊज आहे पैठणी साडीमधला. थोडंसं शिलाई मार्जिन ठेवायचं आणि कटिंग करायचं. आपण या ठिकाणी थोडंसं शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे, पाहू शकता. आता आपण सर्व एक एक पार्ट कट करून घ्यायचे. आता आपण क्रॉस पट्टीचं कटिंग करून घेऊ. व्यवस्थित पकडायचं आणि व्यवस्थित कटिंग करायचं. क्रॉस पट्टीचं पण कटिंग झालेलं आहे, ते पण बाजूला ठेवूया. आणि हे दोन्ही पार्ट जे आपले राहिलेले आहेत त्याचं पण आपण कटिंग करून घेऊया. थोडंसं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करायचं. आता आपलं हे साईडचा पार्ट पण व्यवस्थितरित्या कटिंग झालेला आहे.
हा पण आपण साईडला ठेवूया. आता आपली कटोरी राहिलेली आहे ती पण आपण कटिंग करून घेऊ. तर अशा पद्धतीने अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला कटोरीचं पण कटिंग करायचं. अशा पद्धतीने आपला हा पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेला आहे, अस्तर आणि पीस दोन्ही पण. हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा आपला उरलेला ब्लाऊज पीसातला कापड आहे जो की आपल्याला बाहीसाठी लागणार आहे. बाहीचं कटिंग आपण कधीही ब्लाऊज सोबत करत नाही. बाही आपण डायरेक्ट मशीनवरती ब्लाऊज शिवत असतानाच तयार करतो, त्यामुळे मी बाहीचं कटिंग या ठिकाणी दाखवलेलं नाही. हा उरलेला जो आपला ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला बाहीसाठी उपयोगी पडेल. तर मग आता सर्व आपलं चौवेचाळीस साईजचं ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे पाहू शकतो आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्हीचं आपण कटिंग केलेलं आहे. उरलेला जो कापड आहे तो आपल्याला बाहीसाठी लागतो. तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मग तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग कसं वाटलं चौवेचाळीस साईजच्या ते मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.